तर मित्रांनो नमस्कार. बघा खूप घाम आला आहे आणि हा घाम का आला आहे ते दाखवतोय. तर मित्रांनो हे बघा पाठीमागे जे आहे ते आमचं आहे ब्लोअर आणि ब्लोअरचा एक प्रॉब्लेम असा झाला आहे की आपण जे ट्रॅक्टरला ब्लोअर जोडतोय तर तुम्हाला मी दाखवतोय काय प्रॉब्लेम झाला आहे तो. मित्रांनो नमस्कार, हे आपला ब्लोअर आहे आणि ब्लोअरचा एक असा प्रॉब्लेम झाला आहे. बघा तुम्हाला दाखवतो, हे जे ब्लोअर आहे या ब्लोअरचा भाग आहे बघा या ठिकाणी बेंड झाला आहे. त्याला पर्याय काय, तर या ठिकाणी जी पिन होती आपण ती पिन काढली, परंतु सहज जी काय हे निघत नाही आहे. याला मारावं लागतं इथं कशाने तरी आणि ते मारल्यानंतर हे निघतंय. आत्तापर्यंत 3 ते 4 बोटं यातून बाहेर आलेलं आहे. आतमध्ये किती काय माहीत नाही, परंतु हे काढल्याशिवाय आणि हे नीट केल्याशिवाय परत ते ट्रॅक्टरला आपल्याला जोडता येणार नाही. हा जो सॉफ्ट आहे हा सॉफ्टसुद्धा व्यवस्थित बसत नाही आहे, त्यामुळं बघूया किती वेळ लागतोय हे इथून काढण्यासाठी आणि आपला किती घाम निघतोय. तर चला, पिन हे काही काढून
ठोको जा म्हणा.
जमन
हातोडीने काढून घे बरं.
हे तिथं कुठं काय करतो?
निघा ना कधी ऋषी आलं, ऋषीकडे घेऊन जा. तेच घन ते.
नाही नाही, हे निघतं ना.
हा मग ते काढ ना मग, म्हणून म्हणतो ते काढ. ऋषी घन ते टँकरवर राहिलं बरं का.
हा बरं.
हा आज काढ रे. पाच मी लवकर करतोय.
हे काही इथं यांना दिलेत मी.
हा या शाळेत काय डोकं लागलं. तू लहान पाहिजे ट्रॅक्टर.
हे मागं जात ते.
जाऊ दे ना, बरोबर आहे ते. मागं पुढं मागं पुढं लहान आहे ते. डायरेक्ट ट्रॅक्टर शिडी घातली दोन्ही याच्यात.
हा,
दोन्ही गुण. अरे ऋषी ट्रॅक्टर ओढायचं कसं? ते गाडी.
ते ना पट्टी लावली तुम्ही. ते काय झालं याच्या खाली पाणी.
टाक ना. हा पाणी पाणी टाक ना. हे भरायचं कसं मला सांग बरं आता. भरायचं कसं?
पाईपलाईन ना कसं भरायचं?
उंची हे आहे ना आपलं सोलर आहे ना?
पाईप आहे ना
कुठे आहे ते? उन्हात आहे का?
<laughs> त्याच्यामध्ये.
पलीकडून टाकायला जागा नाही.
हे ट्रॅक्टर कुठं उभा करावं लागणार आपल्याला? हा, मग हे गाडीची गरज नाही ना. हे काय मी रेडी केलं लगेच. तुम्ही कुठे आहे? हं? भेट होईल ना, आम्ही तिथंच येणार आता, गणपती तिथंच येणार.